करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून पडत असलेल्या सततच्या पावसामुळं कोल्हापूर जिल्ह्यातील अ, पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत वाढ झाल्याचं दिसून येत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय की अ, कोल्हापूर पंचगंगा नदीच्या घाटात असणारी ही प्राचीन मंदिरं जी आहेत ती सध्या पाण्याखाली दे गेल्याचं दिसून येत आहे. आपण या ठिकाणी हे दृश्य पाहू शकताय की अ, पंचगंगेच्या नदीपात्राच्या बाहेर पाणी आलेलं आहे. कोल्हापुरातील प्रसिद्ध असा गायकवाडवाड्याच्या नजीक प- पाणी येऊन पोचलेलं आहे. आजच्या दुपारच्या बाराच्या अहवालानुसार अ, राजाराम बंधारा पातळी ही पस्तीस फूट अकरा इंचावर गेलेली आहे. तर अ, विसर्ग हा अडतीस हजार आठशे ब्याण्णव क्युसेक झालेला आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी ही अ, एकोणचाळीस व धोका पातळी त्रेचाळीस फूट आहे. सध्या अ, कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण बंधारे हे शहात्तर बंधारे अ, पाण्याखाली गेल्याचं या ठिकाणी आपल्याला अ, माहिती मिळत आहे. प्रशासनाच्या वतीनं अ, नागरिकांनी अ, सतर्क राहावं असा इशारा अ, देण्यात आलेला आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.